गाणगापूर हे कर्नाटकच्या गुलबर्गा जिल्ह्यातलं तीर्थक्षेत्र आहे. इथे सगळ्या भारतातून आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातून प्रचंड भाविक इथे येत असतात. गाणगापूर हे दत्त मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. पण इथे एक मठ आहे आणि या मठाच्या संबंधित असलेल्या अनेक गोष्टी इथे सांगितल्या जातात. नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे दत्तगुरूंचे दुसरे अवतार मानले जातात. असं सांगितलं जातं की नृसिंह स्वामी सरस्वती यांचा जन्म महाराष्ट्रात लाडकरंजा इथे झाला. मग त्यांनी काशीला जाऊन संन्यास आणि दीक्षा घेतली आणि त्यानंतर आपल्या आयुष्याचे अखेरचे अडोतीस वर्ष ते गाणगापूर येथेच होते. त्यांनी तिथे एक मठ बांधला आणि ते आपल्या पादुका ठेवून तिथून गुप्त झाले. त्यांचं वास्तव्य आणि दत्ताचं स्थान त्यामुळे गाणगापूरला दक्षिण काशी असंही म्हटलं जातं. मंदिराच्या बाजूने वाहणारी नदी, मठ, सुंदर गोपूर असलेली मंदिरं या गोष्टीमुळे इथे कायम चैतन्य असतं. पण दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर इथे स्वच्छता आणि नीटनेटकेपणा दिसत नाही. भाविक येतात आणि नदीत, मंदिराच्या आजूबाजूला कचरा करून जातात. तुम्ही गाणगापूरला जर कधी गेला असाल तर हे निरीक्षणात तुमच्या आलंच असेल. पण इथे येण्याचे आणि भाविकांच्या मनात उत्सुकता असण्याचं एक कारण भक्ती असलं तरी दुसरं कारण असतं ते म्हणजे गाणगापूरबद्दल प्रचलित असलेली दुसरी गोष्ट. असं म्हणतात की गाणगापूरमध्ये भूतं उतरवली जातात. गाणगापूरमध्ये नेमकं काय होतं असं जर तुम्ही कुणाला विचारलं तर इथे जाऊन आलेले लोक वेगवेगळ्या गोष्टी सांगतात. म्हणजे इथे माणसांना बांधून ठेवलेलं असतं, माणसं किंचाळतात, खांबावर चढतात आणि बरे होतात, असं बरंच काही सांगितलं जातं. मंदिरात अजून एक भयानक दृश्य दिसतं. निर्गुण मठात असलेल्या पादुकासमोर जाताना डाव्या बाजूला एक मंडप दिसतो. इथे अनेक स्त्रिया, पुरुष, तरुण मुलं मुली बसलेले असतात. त्यांचा श्वास जोरजोरात सुरू असतो. अंग एका लयत हलत असतं. त्यांच्या तोंडातून अस्पष्ट शब्द बाहेर पडत असतात. जेव्हा दत्तगुरूंची आरती सुरू होते तेव्हा या लोकांच्या अंगात अक्षरशः वारं भरतं. बरेच लोक पत्र्यावर, बॅरिकेड्सवर किंवा लोखंडी खांबावर चढतात. समोरच असलेल्या पादुकाकडे बोट करून काहीही बोलत राहतात. मला सोड असा त्यांचा आवाज घुमत असतो. त्यांचा हा आवाज माणसाचं लक्ष वेधून घेतो आणि मनात धडकी भरते. तसंच अजून एका गोष्टीची भीती वाटते, ते म्हणजे या लोकांचं खांबावर चढणं. मठामध्ये लोखंडी खांब आहेत, त्यावरती हे लोक क्षणात वरती चढतात. कितीही वय आणि तब्येत असो तरीही लोक खांबावर चढतात आणि मोठमोठ्याने ओरडतात. कधी कधी असंही वाटतं की आता हे लोक पादुकावर झेप घेतील की काय.
पण जेव्हा मठातले पुजारी दत्तगुरूंचा दंड या लोकांच्या दिशेने फेकतात तेव्हा ते लोक जागेवरच थांबतात. असं म्हणतात की ज्या लोकांना भूतबाधेने ग्रासलं आहे त्यांचा इथे आपोआप इलाज होतो. तुम्ही गाणगापूरला जाताय असं समजल्यावर एखादा माणूस तरी तुम्हाला सांगेल की तुम्ही गाणगापूरला ज्या रस्त्याने जाताल त्याच रस्त्याने पुन्हा येऊ नका. तर असं का म्हणतात? त्यामागेही एक गोष्ट आहे. असं सांगितलं जातं की गाणगापूरच्या वेशीत आल्यावरच भूतबाधा नष्ट होते, पण तुम्ही जर पुन्हा त्याच रस्त्याने गेला तर पुन्हा तेच भूत मागे लागण्याचा धोका असतो. गाणगापूरमध्ये भूतबाधा उतरवली जाते. या श्रद्धेचा फटका बसतो तो स्थानिकांना, तर कधी तिथे बरे होतील या आशेने मंदिरात सोडून आलेल्या लोकांना याचा फटका बसतो. मानसिक स्थिती ठीक नसलेल्या लोकांना वैद्यकीय उपचार देण्याऐवजी लोक श्रद्धेपोटी गाणगापूरला आणतात. इथे राहून सेवा करून बरे होतील असं म्हणून तिथे सोडून निघूनही जातात. काही वेळा अशा लोकांना झाडाला, खांबाला साखळदंडानंही बांधलं जातं. आरती सुरू झाली किंवा कुठल्या उत्सवावेळी आवाज झाला की हे लोक चेकाळतात. त्यामुळे ते स्वतःलाच इजा करून घेण्याचा धोका असतो. त्यामुळे त्यांना बांधून ठेवतात. इथे वाईट गोष्ट म्हणजे इथे फक्त श्रद्धेपोटी येणारेच, आपल्या नातेवाईकांना इथे ठेवून जाणारे लोक नाहीयेत. कित्येक जण आपल्या वय झालेल्या पालकांना, आधार नसलेल्यांना किंवा नकोशी झालेल्या नातेवाईकांना इथे सोडून निघून जातात. येथे माधुकरी म्हणजे भिक्षा मागण्याची प्रथा आहे. त्यामुळे त्यांचा जेवणाचा प्रश्न सुटतो. अनेक लोकांना इथं पुन्हा घरी घेऊन जाण्यासाठी कुणीही येत नाही. गाणगापूरची अजून एक आख्यायिका सांगितली जाते. गाणगापूर गावच्या पश्चिमेस एक उत्तम तुंग पिंपळ होता. त्याजवळ ओसाड असं एक घर होतं. त्या पिंपळावर एक महाभयंकर राक्षस राहत होता. तो अतिशय क्रूर होता, मनुष्याला खायचा. त्याच्या भीतीने अनेक लोक तिथे फिरकतही नसत. श्री गुरूंची पालखी त्यावेळी पिंपळापाशी आली तेव्हा तो राक्षस त्याच्या मनुष्य रूपात प्रगट झाला व स्वामींचे पाय धरून म्हणाला, स्वामी, मी अंधकारात बुडालो आहे. तुमच्या दर्शनाने माझी पूर्वजात पातकी नष्ट झाली. त्यामुळे मला माफ करा. मी तुम्हाला शरण आलो आहे. मग श्री गुरूंनी त्याची काळजी व श्रद्धा जाणली व त्याच्या मस्तकावर हात ठेवून म्हणाले, असाच संगमवर जा आणि तिथे तू स्नान कर, त्यामुळे तू मुक्त होशील. आता या सगळ्या गोष्टीबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.